अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. यंदा तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीसपासून नवरात्रीच्या उत्सवाला सुरुवात झालेली आहे. या नऊ दिवसांमध्ये देवीच्या नऊ विविध रूपांची पूजा केली जाते. नवरात्रीमध्ये विधीपूर्वक दुर्गा देवीची पूजा करून नवरात्रीचा उपवासही करत असतो. नवरात्रीमध्ये कन्यापूजनाला विशेष असे महत्त्व आहे. कन्यापूजनाच्या दिवशी मुलींची दुर्गादेवी म्हणून पूजा केली जाते. अशा वेळी बघा लहान मुलींना घरी बोलावले जाते, माता दुर्गेप्रमाणे तिची पूजा केली जाते आणि मुलींना भेटवस्तूसुद्धा दिल्या जातात. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नवरात्रीमध्ये कन्यापूजन कसं करावं, कधी करावं, मुलगी किती वर्षाची असावी, किती वर्षाच्या मुलीचं पूजन केल्यामुळे तुम्हाला कोणते लाभ होतात, नवरात्रीमध्ये जर तुम्हाला एकापेक्षा अधिक कन्या घरी बोलावणार असेल तर अशा या वेळेस तुम्हाला कन्यापूजनाचा नियम काय आहे आणि कन्यापूजनामध्ये अशी कोणती एक वस्तू आहे जी तुम्हाला कन्येला द्यायची आहे. त्याचबरोबर कन्यापूजन हे अपूर्ण आहे. बघा, जर हा व्हिडिओ तुम्ही संपूर्णपणे पाहिलात तर तुम्हाला तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे मिळून जातील. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. त्याचबरोबर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला देखील क्लिक करा. त्यामुळे जेव्हा कधी आपले नवीन व्हिडिओ येतील त्याचं सर्वात अगोदर नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ मिस होणार नाही. तर बघा, नवरात्रीमध्ये कन्यापूजनाला विशेष असे महत्त्व आहे. पण कन्यापूजन कोणी करावं आणि कोणत्या दिवशी करावं? नवरात्रीमध्ये तसं तर बघा प्रत्येक दिवसाला विशेष असे महत्त्व आहे, वेगळं कारण असतं, त्यानुसार कन्यापूजन देखील नवरात्रीमध्ये केलं जातं. तर आता हे कन्यापूजन जे आहे, जर बघा तुमच्या घरामध्ये घटस्थापना केली जात असेल किंवा नसेल तरीसुद्धा तुम्ही फक्त अखंड दिवा प्रज्वलित केलेला असेल किंवा तुमच्या गावाकडे बघा घटस्थापना केलेली असेल, तुम्ही इथे सेवा करत नाही तरी देखील देवी सूक्ष्म स्वरूपामध्ये तुमच्या घरामध्ये वावरत असते. त्यामुळे तिला प्रसन्न करून घेण्यासाठी नवरात्रीच्या मध्ये एकतरी कन्याचं पूजन तुम्ही अवश्य करावं. कन्यापूजन जे आहे ते बघा आपल्या प्रथे परंपरेनुसारच केलं पाहिजे. नवरात्रीमध्ये अष्टमी तिथीला कन्यापूजन केलं जातं. काही घरांमध्ये नवरात्रीचे नऊ दिवस उपवास चालतात. अशा घरामध्ये अष्टमीच्या दिवशीचा उपवास पकडून दुसऱ्या दिवशी म्हणजेच नवमीच्या दिवशी बघा कन्यापूजन जे आहे ते केलं जातं. त्यानंतर नवरात्रीचा जो उपवास असतो तो सोडला जातो. तुमच्या घरामध्ये जशी पद्धत असेल तसेच तुम्हाला बघा कन्यापूजन जे आहे ते करायचं आहे. तुम्ही बघा पहिल्यांदा जर कन्यापूजन करणार असाल तर तुम्ही तुमच्या घरी विचारायचं आहे आणि त्यानुसारच तुम्हाला अष्टमीच्या दिवशी करत असतील तर अष्टमीच्या दिवशी करायचं आहे. आणि कन्यापूजन तुमच्या घरामध्ये जर नवमीच्या दिवशी करत असतील तर तुम्हाला नवमीच्या दिवशीच कन्यापूजन करायचं आहे. बघा, मु-, लहान मुलींना देवीचे रूप मानले जाते. असे मानले जाते की या दिवशी मुलींना आपण भोजन दिल्यास किंवा त्यांचा मानसन्मान केल्यास आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी येते. कन्यापूजनादरम्यान बघा तसं तर नऊ मुली असणे गरजेचं असतं आणि मुलींचं जे वय आहे ते दहा वर्षापेक्षा कमी असलं पाहिजे. दहा वर्षाच्या आतली म्हणजेच तर बघा शक्यतो ज्या मुलींना मासिक धर्म आलेला नाही अशा मुलींचं कन्यापूजन केलं पाहिजे.
बघा, दहा वर्षाची आतली जी मुलगी आहे, ज्या कुमारिका असतात अशाच मुलींचं kanyapujan करायला पाहिजे. जसं मी तुम्हाला सांगितलं की मासिक धर्म आलेला नाही आहे, अशाच मुलींना तुम्हाला कन्यापूजनाला बोलवायचं आहे. आणि बघा, ज्यांच्या घरामध्ये दुर्गा सप्तशतीचे पाठ सुरू आहेत, तुम्ही एक पाठ केलेला असेल किंवा चौदा पाठ तुम्ही करणार असाल तरी देखील तुम्हाला अष्टमीच्या दिवशी घरामध्ये हवन करायचं आहे. हवन कसं करायचं आहे यावरचा सेपरेट व्हिडिओ आपल्या चॅनलवरती मी लवकरच शेअर करणार आहे. पण तुम्ही जर अष्टमीच्या दिवशी किंवा नवमीच्या दिवशी एकतरी कुमारिका किंवा एक सवाष्ण स्त्रीचा मानसन्मान नक्कीच करा. तसं तर बघा, नवरात्रीमध्ये नऊ दिवस नऊ मुली घरी बोलावल्या जातात. आजकाल बघा तेवढ्या मुली मिळणं कठीण असतं, पण अष्टमीच्या दिवशी मिळतीलच असं नाही, कारण बघा प्रत्येकजण हा आपापल्या घरामध्ये kanyapujan करतच असतो. त्यामुळे तुम्हाला एक जरी कन्या मिळाली तरी तिचं तुम्ही kanyapujan जे आहे ते करायचं आहे. असं नाही की कन्या ही बाहेरचीच असावी. एक दहा वर्षाच्या आतली मुलगी तुमच्या घरामध्ये जरी असेल तरी देखील तुम्ही तिचं पूजन जे आहे ते करू शकता. आणि जर तुम्हाला एक ते दहा वर्षाच्या आतली मुलगी मिळाली नाही तर तशा नऊ मुलींना तुम्ही बोलवू शकता आणि त्यांचे पूजन देखील तुम्ही करू शकता. असे केल्याने तुमचे सर्व प्रकारचे दोष दूर होतात. पण नाहीच मिळाले तुम्हाला तर मग तुम्ही एका कन्येचं पूजन केलं तरीसुद्धा चालेल. एकापेक्षा अधिक मुली जर तुम्ही घरी बोलवणार असाल तर अशा वेळेस त्या मुलीच्या वयानुसार तुम्हाला कोणते लाभ होतात. बघा, एकापेक्षा अधिक मुली जर तुम्ही घरी बोलवणार असाल ना तर बघा अशा वेळेस त्या पूजेच्या वेळेस तुम्हाला कोणती अशी चूक करायची नाही आणि त्या पूजेचा एक अतिशय महत्त्वाचा नियम आहे. बघा, आता हे मी तुम्हाला सांगते. kanyapujan करत असताना बघा देवी भगवतीचा आशीर्वाद आपल्यावरती राहावा यासाठी आपण kanyapujan करत असतो, कारण कन्या यामध्ये आदिशक्तीचा वास असतो. आता तुम्ही जर एक वर्षाच्या आतील कन्याला घरी पूजनासाठी बोलावलं तर बघा अशा कन्येचं पूजन केल्याने तुम्हाला मोक्ष व भोगाची प्राप्ती होते. जर तुम्हाला दोन वर्षाची कन्या या कन्यापूजनासाठी मिळाली तर दोन वर्षाच्या कन्येचे पूजन केल्याने तुम्हाला घरातील दारिद्र्य दूर होतं आणि ऐश्वर्याची प्राप्ती होते. तीन वर्षाची कन्या ही त्रिमूर्ती रूपात मानली जाते. अशा कन्याचे पूजन केल्याने धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष प्राप्ती होते. चार वर्षाची कन्या ही कल्याणी असते. हिची पूजा केल्याने तुम्हाला राज्याची प्राप्ती होते. त्यानंतर पाच वर्षाच्या कन्येचं पूजन जर तुम्ही केलं तर ही कन्या रोहिणी असते. तिचं पूजन केल्याने तुम्हाला विद्याची प्राप्ती होते. सहा वर्षाची कन्या ही कालिका असते. या कन्येचे जर तुम्ही पूजन केले तर तुम्हाला षटकर्म प्राप्ती होते. सात वर्षाची कन्या ही बघा चंडिका असते. हिच्या पूजनाने तुम्हाला राज्यप्राप्ती होते. आठ वर्षाची कन्या ही शांभवी असते. हिच्यामुळे बघा तुम्हाला संतती प्राप्ती होत असते. नऊ वर्षाची जी मुलगी असते ही पृथ्वीवरील राज्य मिळवून देण्यासाठी तुम्हाला मदत करत असते आणि अशा कन्येचे पूजन हे दुर्गादेवी समान असते. त्यानंतर बघा दहा वर्षाची मुलगी ही सु सुभद्रा असते आणि अशा मुलीच्या पूजनामुळे तुम्हाला तुमच्या मनातील इच्छा पूर्ण होण्यासाठी मदत होते.
तस तसं तर बघा हे मुलीच्या वयानुसार मिळणारे लाभ तुम्हाला होतच असतात. जर बघा या वयोगटातली मुलगी तुम्हाला मिळाली तर तुम्हाला नक्कीच तिचं पूजन करायचं आहे. जर तुम्ही नऊ कन्या बोलावणार असाल तर त्या त्या देखील तुम्हाला त्या दहा वर्षाच्या आतीलच घरी बोलवायच्या आहेत आणि सगळं एकाच वयाचे असाव्यात असं काही नाही. प्रत्येक वयाची मुलगी तुम्हाला मिळाली तर तरीसुद्धा तुम्ही बोलवू शकता. आता कन्यापूजन बघा करत असताना कोणती अशी भेटवस्तू तुम्हाला द्यायची आहे, kanyapujan कसं करावं हे मी तुम्हाला सांगणार आहे. kanyapujan करत असताना काही गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. जर बघा मुली जर तुम्ही घरी बोलवल्या असतील कन्यापूजनासाठी, एकापेक्षा अधिक मुली बोलवल्या तर तुम्ही पाच, सात, नऊ, अकरा या संख्येने बोलवू शकता. त्यानंतर या मुली बोलवल्यानंतर तुम्हाला एक मुलगा देखील लागणार आहे, भैरव म्हणून त्याला तुम्हाला पूजा करायची आहे, तरी लहान मुलाला तुम्ही बोलवू शकता. आणि बघा या मुलींच्या पूजेसोबत त्याची देखील तुम्हाला पूजा करायची आहे. आदिशक्तीची सेवा आणि सुरक्षिततेसाठी भगवान शंकर यांनी प्रत्येक शक्तिपीठासह एक एक भैरवसुद्धा ठेवले आहेत. यासाठी देवीसोबत भैरवाची सुद्धा पूजा करणे महत्त्वाचं असतं. पण जर तुम्ही घरच्याच कन्येचं किंवा एकाच कन्येचं पूजन करणार असाल तर अशा वेळेस तुम्हाला मुलाला बोलावण्याची गरज नाही. ज्या वेळेस तुम्ही नऊ कन्या बोलवता, देवीच्या नऊ रूपांची पूजा करता, अशा वेळेस एक भैरव तुम्हाला तुमच्या घरामध्ये बोलवायचा असतो आणि त्यांचं देखील पूजन तुम्हाला करायचं असतं. आता नवरात्रीमध्ये बघा kanyapujan करत असताना काही भेटवस्तू आपल्याला त्या कन्येला द्यायच्या आहेत. तशा स्वरूपामध्ये बघा मुलासाठी देखील ती एक भेटवस्तू आणायची आहे. पण जर दुर्गा सप्तशती पाठ केल्यानंतर तुम्हाला नऊ मुली जेवू घालण्याची इच्छा असेल, त्यांचे पूजन करण्याची तुमची इच्छा असेल, तर जर नऊ मुली तुम्हाला मिळत नसतील तर तुमच्याकडे जेवढ्या मुली आहेत तेवढ्या मुली मुलींची पूजेला तुम्हाला पूजा करायची आहे आणि उरलेल्या मुलींचे जे आहे ते गाईला तुम्ही खायला देऊ शकता. नवरात्रीचे हे नऊ दिवस बघा पृथ्वीवरती देवी माता आलेली असते, आपल्या घरामध्ये ती जागृत निवास करत असते. या नऊ दिवसांमध्ये तिची सेवा उपासना केल्यानंतर तिची पाठवणी करत असताना kanyapujan करून तिचा यथाशक्ती मान सन्मान करून मगच आपल्याला नवरात्रीच्या या व्रताची सांगता करायची असते. तर आता हे kanyapujan करत असताना कोणती अशी भेटवस्तू जी आहे ती कन्यापूजनामध्ये द्यायची आहे, कारण kanyapujan करत असताना मुलींना आवडणाऱ्या वस्तू तर आपण भेटवस्तू हे देतच असतो. पण जेव्हा आपण या कन्येच्या आदिशक्ती स्वरूप समजून पूजन करत असतो अशा वेळेस एक अतिशय महत्त्वाची वस्तू तुम्हाला कन्येला द्यायची असते, तरच तुम्हाला तुम्ही केलेल्या कन्यापूजनाचं फळ जे आहे ते मिळत असतं. सगळ्यात अगोदर बघा तुम्ही kanyapujan ज्या ठिकाणी करणार आहात तर तिथे एखादा तुम्हाला पाट किंवा चौरंग टाकायचा आहे आणि त्या आपल्या ज्या देवीचं पूजन करणार आहोत पाद्यपूजन सगळ्यात सुरुवातीला अगोदर करायचं असतं. त्यासाठी तुम्हाला एक ताम्हण घ्यायचं आहे आणि जे तुम्ही पाट किंवा चौरंग ठेवलेला आहे त्याच्या आजूबाजूला तुम्हाला रांगोळीसुद्धा तुम्ही काढून घेऊ शकता, फुलाने डेकोरेट करू शकता. तुम्ही एकापेक्षा अधिक मुली बोलवणार असाल तरी देखील तुम्हाला ताम्हणामध्ये त्यांचे पाय धुवायचे. जसं मी तुम्हाला सांगितलं की दोन ते दहा वर्षाच्या आतल्या मुली या देवीचं स्वरूप असतात, त्यामुळे या ताम्हणामध्येच तुम्हाला त्यांचे पाय धुवायचे असेल. एक मोठी परातसुद्धा तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर तुम्ही त्या कन्येला चौरंगावरती बसवायचं आहे आणि तिला लाल रंगाची चुनरी, ज्याला ओढणी म्हणतो, ती तुम्हाला घालायची आहे किंवा लाल रंगाचा एखादा कपडा जरी ठेवला तरी चालेल, कारण लाल रंग हा देवीला अतिशय प्रिय असतो. त्यानंतर बघा तिचे तुम्हाला पायाचे पूजन करायचे आहे. त्यासाठी तुम्हाला तिचे पाय जे आहेत ते ताटामध्ये ताम्हणामध्ये ठेवायचे आहेत आणि पाण्याने आपल्याला पाय धुवून घ्यायचे आहेत. हे पाय धुवत असताना त्या पाण्यामध्ये तुम्ही दूधसुद्धा टाकू शकता. बघा कन्या ही बघा एका सप्त ऊर्जेचं प्रतीक असल्याचे म्हटले जाते. तिच्या पूजेने ही ऊर्जा सक्रिय होते. असेच ती पूजा केल्याने सर्व देवींचा आशीर्वाद आणि कृपा मिळते. कन्यापूजन करत असताना कन्येचे पाय दूध किंवा पाण्याने धुवावेत. त्यानंतर बघा आपल्या हाताने किंवा मग आपला जो पदर असतो त्या पदराने तिचे पाय जे आहेत ते साफ करावेत. कारण बघा त्यांना आपण देवीचे रूप त्या दिवशी दिलेलं असतं, देवीचं स्वरूप त्यांना प्राप्त होत असतं. त्यामुळे पाय धुवून घेतल्यानंतर पायावरती आपल्याला कुंकवाच्या सहाय्याने स्वस्तिक हे शुभचिन्ह काढायचं आहे. हळदी आणि कुंकवाला एकत्र मिसळून सुद्धा तुम्ही ते काढू शकता. त्यानंतर थोडंसं पाणी मिक्स करायचं आणि त्याने कन्येच्या दोन्ही पायावरती तुम्हाला स्वस्तिक काढायचं आहे. कन्या बघा कन्यापूजन हे नवरात्रोत्सवादरम्यान कधीही करता येते, पण बरेचसे लोक बघा अष्टमी किंवा नवमीच्या दिवसाला कन्यापूजन करत असतात. देवीचे रूप मानल्या जाणाऱ्या कन्येची पूजा केल्याशिवाय नवरात्राच्या उत्सवाची पूजा जी आहे ती अपूर्ण असल्याचे मानले जाते. काही लोक उपवासाच्या शेवटच्या दिवशी म्हणजेच नवमीला कन्यापूजन करत असतात. कन्यापूजन करत असताना देवी भगवतीचा आशीर्वाद मिळू शकतो, कारण यामध्ये आदिशक्तीचा वास असतो. कन्यापूजन करत असताना मुलींचे वय हे दोन ते दहा वर्षाच्या दरम्यानच असावे. मुलीचा जन्म होऊन एक वर्ष झालं तर तिला कुमारिका म्हणून संबोधलं जातं. बघा तीन वर्षाची जी कुमारी झाल्यास तिला त्रिमूर्ती, चौथीला कल्याणी, पाचवीला रोहिणी, सहा वर्षाचीला कालिका, सातवीला चंडिका, आठवीला शांभवी, नववीला दुर्गा आणि दहा वर्षाच्या मुलीला सुभद्रा असे मानले जाते. त्यासाठीच बघा नवरात्रीमध्ये कन्यापूजनाला अतिशय महत्त्व आहे. आणि त्यांचे पाद्यपूजन म्हणजे पायांची पूजा करून झाल्यानंतर मग आपल्याला त्या कन्येचं औक्षण देखील करायचे आहे. त्यांच्या डोक्यावरती अक्षता टाकत फूल आणि हळदी कुंकू लावायचं आहे. त्यांना दान देताना लाल रंगाची ओढणी, त्यानंतर फळ रुमाल स्वरूपात दिल्यानंतर त्यांच्या पाया पडायचे, त्यांचा आशीर्वाद घ्यायचा आहे. पूर्ण विधीनुसार कन्यापूजन केल्यामुळे नवरात्र उत्सवाचं जे व्रत आहे ते पूर्ण होतं आणि त्याचे फळही आपल्याला प्राप्त होते. खरं तर बघा कन्यापूजन हे अष्टमी तिथीलाच करत असतात, पण अष्टमी तिथीला बघा देवीचा उपवास असतो म्हणून बरेच जण बघा नवमीला कन्यापूजन करून तिला जेवू घालतात. आता जे लोक अष्टमी तिथीच्या दिवशी कन्यापूजन करतात तेव्हा म्हणजे बघा एक पाच सात कन्या बोलून त्यांचं पूजन करतात आणि त्यानंतर त्यांना बघा घरी बोलवून पुरी, हलवा, चणा, खीर यासारखे जेवण बनवतात. आपापल्या बघा क्षमतेनुसार त्यांना भेटवस्तू दिली जाते. त्यांच्या पायाला स्पर्श करून त्यांचा आशीर्वाद घेतात. आपापल्या प प्रथा परंपरेनुसारच कन्यापूजन करायचं असतं. आमच्याकडे विचाराल तर बघा अष्टमीपर्यंत देवीचेही उपवास असतात, त्यामुळे आमच्याकडे नैवेद्य जो आहे तो नवमीच्या दिवशी केला जातो आणि नवमीच्याच दिवशी कन्यापूजन जे आहे ते केलं जातं. पण जर अष्टमीच्या दिवशी कन्यापूजन केलं तर त्या दिवशी कन्येला एखादं फळ वगैरे खायला द्यायचं असतं.
मिठाई द्यायची असते. त्याचबरोबर दूधसुद्धा तुम्ही तिला देऊ शकता. अशा प्रकारे तुम्ही अष्टमी तिथीच्या दिवशी kanyapujan जे आहे ते करू शकता. फक्त कन्येला जेवण न देता अल्पोपहारच द्यायचा असतो. त्यासोबतच बघा एखादी भेटवस्तू यथाशक्ती तिला द्यायची असते. मुलींना आवडणाऱ्या वस्तूंपैकी बांगड्या, necklace, clips, hairband, hairpins अशा वस्तू तुम्ही त्यांना जे काय आवडतील त्या तुम्ही भेट स्वरूपामध्ये देऊ शकता. तुम्ही एक, पाच, सात कन्या बोलवलेल्या असतील तर तेवढ्या वस्तू तुम्हाला आणाव्या लागतात. आणि जर तुम्ही एकाच कन्येचं पूजन करणार असाल तर तिच्या आवडीच्या वस्तू तुम्हाला तिला भेटवस्तू म्हणून द्यायच्या आहेत. त्यासोबतच एक फळ मी तर सांगितलं ते तुम्हाला द्यायचं आहे. अष्टमीच्या दिवशी जर kanyapujan केलं तर देवीचा उपवास असल्यामुळे कन्येला अपो अल्पोपहार दिला जातो आणि त्यामुळे नवमीला बघा उपवास सुटतो. त्यामुळे पर्याव पूर पुरणाचा वगैरे स्वयंपाक केलेला असतो तो कन्येला नवमीच्या दिवशी जेवू घातला जातो. आता भेटवस्तू दिल्यानंतर एक अतिशय महत्त्वाची वस्तू त्या kanyapujanमध्ये तुम्हाला द्यायची आहे, ते म्हणजे श्रीफळ आणि त्यावरती तुम्हाला एक रुपयाचं नाणं ठेवायचं आहे. तुम्ही कितीही भेटवस्तू दिल्या आणि जर बघा तुम्ही हे श्रीफळ आणि एक रुपयाचं नाणं कन्येला दिलं नाही तर याशिवाय तुमचं जे kanyapujan आहे ते तर ते अपूर्ण असतं. जर तुम्ही एकापेक्षा अधिक कन्या जरी बोलवल्या असल्या तरी तुम्हाला कोणत्याही एकाच कन्याला हे श्रीफळ आणि एक रुपयाचं नाणं द्यायचं आहे. आता ह्या ज्या कन्येला हे तुम्ही द्याल श्रीफळ, त्यांच्या घरच्यांनी ते श्रीफळ दुसऱ्या दिवशी फोडून खाल्लं तरीसुद्धा चालतं. आणि बघा जर kanyapujanमध्ये एकापेक्षा अधिक मुली तुम्ही बोलवल्या असतील तर कोणत्याही एकाच कन्येला तुम्हाला हे नारळ आणि एक रुपयाचं नाणं जे आहे ते द्यायचं आहे. बाकीच्या कन्यांना तुम्ही पू पूजन करायचं आणि भेटवस्तू द्यायची आहेत. तर बघा आणि जे काही ते दिलेलं एक रुपयाचं नाणं वगैरे आहे ते त्यांना देवाजवळ नेऊन ठेवायला सांगायचं आहे किंवा मग ते नंतर ते त्यांच्या तिजोरीमध्ये वगैरे सुद्धा ठेवू शकतात, कारण तो देवीचा आशीर्वाद असतो. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नवरात्रीमध्ये kanyapujan कधी करावे, कसे करावे आणि कन्येला कोणती भेटवस्तू द्यावी आणि बघा याबरोबरच kanyapujan कधी केलं जातं हे सुद्धा मी तुम्हाला सांगितलेलं आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.